तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी प्रसाद पाटील. तर आज आपण आलो आहे शेतावर. शेतावर ना आपल्या बांधा झाडं लावले आहेत आंब्याची. तर त्या बांधावरती ना उंदरांचे बिल आहेत मोठे मोठे. मग ते जे आंब्यांची मुलं आहेत ना ते खात आहेत, मग ते आंबे कमजोर होतात, असे मोडून पडतात वगैरे. तर आपण आता ते उंदीर बिलातून खोदून काढतोय त्यांना. तर मामा पण आले, तर त्यांनी आता ते बिल खोदायला घेतले. त्याच्यात बघूया आपल्याला उंदीर किती भेटत आहेत. तर चला पुढे बघूयात. आता बिल खोदण्याचं काम चालू आहे. ह्याच्यात उंदीर असेल असं मामा बोललेत, तर बघूया. साईडलाच आंब्याचं झाड आहे, कारण त्या आंब्याच्या झाडाची मुलं ते खाऊन टाकतात, त्याच्यामुळे आंबा पूर्ण कमजोर होतो. तर म्हणूनच आपल्याला आता ते उंदीर शोधून काढायचे त्यातून. तर इकडे आपला भात वारायचं काम चालू आहे. पप्पा आहे तिकडे. आपला गाव, आपला शेत, मस्त निसर्गरम्य परिसर. ओम आलेला आहे. ओम कधी आलास? लाजला व्हिडिओ बघून. तर आपण आता एवढा बिल खोदून झालं, पण त्याचा फायनली कुठल्या बिलामध्ये आहे तो समजत नाही. त्याच्यामुळे आपण आता ना इकडे पेंडा पेटवून त्याची धुरी करतोय. म्हणजे इकडून कुठल्या तरी तो बिलातून धूर येईल, ते समजेल की हा बिल त्या बिलासोबत कनेक्टेड आहे. मग आपण आता इथून धुरी करणार आहेत.
कुठं आलाय बघ कुठं.
इथपर्यंत त्याचं बिल आलेलं आहे, तिकडे दाखवतो तुम्हाला त्याचा बिल कुठपर्यंत आहे उंदराचा. हे बघा, इथपर्यंत त्याची बिल आलेली आहे. हे बघा, माती काढलेली आहे ना, हे हे उंदरांचीच आहे, त्यांनी इथे बिल काढलेलं आहे. ओम तयारीत मारण्याच्या, पण अजून काय उंदीर सापडत ना आम्हाला. इथं आपण आता धुरी करणार आहोत, म्हणजे कुठल्या बिलासोबत जोडलेलं आहे ते आपल्याला समजेल धूर आल्यानंतर बिलातून. इथून बिल खोदायला सुरुवात केली, तर बघा कुठपर्यंत गेला आहे बिल. हा बघा, याच्या आतमध्ये असू शकतोय, पण आपल्याला पूर्ण तो बिल खोदावा लागणार आहे. आपला त्या बिलामध्ये आपण ते पेंडा भरून धुरीचं काम चालू केलं आहे. जिथे ओपन बिल असेल ना तिथून धूर यायला सुरुवात होईल, म्हणजे समजेल आपल्याला उंदीर त्याच्यात आहे की नाही ते.
तर इकडे धूर निघत होता हा बघा, बिलातून तुम्हाला येताना दिसत असेल थोडा थोडा. ठीक आहे बघा, तर इकडे उंदीर असण्याची शक्यता आहे, तिथं आपण आता खोदायला घेतलंय. मामा असतील का याच्यामध्ये? मामा बोलतायत असू शकतात, बघूया आता खोदल्या असेल तर. बघा धूर येतोय बघा, दिसत असेल तुम्हाला. पण काय वाटतं, भेटेल काय उंदीर?
भेटतीन भेटतीन भेटतीन.
बघा किती धूर येते आतमध्ये, जो अडकलेला धूर होता तो. तर आपण आता इथून सुद्धा त्या बिलामध्ये धुरी करतोय, जेणेकरून असेल तर इकडे निघू शकतोय. चला, तर आपल्याला तिथे एक पण उंदीर भेटला नाही एवढं खोदकाम करून. तर आपण आता इथे शेतामध्ये बघूया आता किती उंदीर भेटतायत ते. तर इथे असण्याची शक्यता आहेच, कारण जे उंदरांनी माती काढलेली आहे ती ताजी माती दिसते, ओली आहे एकदम, दाखवतो तुम्हाला, त्याच्यावरून समजेल की याच्यामध्ये उंदीर आहे. हे बघा एकदम ओली माती आहे, याच्यावरून समजून जातं की याच्यामध्ये उंदीर असणार. तर मित्रांनो इकडे तर आपल्याला सापडला नाही एवढ्या जागेत, तर इकडे बघूया आपल्याला तो सापडतोय का. तर मित्रांनो आपल्या एवढी मेहनतीनंतर एक उंदीर भेटलाय पहिला, दाखवा मामा. हा बघा
<laughs> जाम मोठा आहे.
एक उंदीर भेटलाय आपल्याला फायनली, हा बघा. तर मंडळी फायनली एकच उंदीर आपण आता पकडला. तर एवढी मेहनतीचा काहीतरी फायदा आपल्याला झाला, कारण हे उंदीर पकडण्यामागचं कारण एकच की आपल्या झाडांची वाट लावतात ते उंदीर, कारण जो शेताचा बांध आहे ना हा दिसतोय तो तो पोखरून ती झाडांची मुलं खातात, त्याच्यामुळे तो झाड सुकून मरून जातो. एवढी मेहनत आपली फुकट जाते, म्हणून आपण ते उंदरांना अशा पकडतो. तर हा छोटासा आजचा ब्लॉग इथे संपवतो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.